श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीतर्फे आयोजित श्री साईबाबा पादुका दर्शन सोहळ्याचा दहा एप्रिल रोजी सकाळी सात वाजता संस्थानच्या प्रवेशद्वार क्रमांक चार येथून शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, माजी विश्वस्त कैलासबापू कोते, माजी नगरसेवक हरिश्चंद्र कोते, प्रताप जगताप, अमृत गायके, प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे सिनारे, मंदिर प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, विभाग प्रमुख विजय वाणी, अतुल वाघ, शिर्डी ग्रामस्थ, संस्थान कर्मचारी, साईभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान साई संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर यांनी साईबाबा पादुका दर्शन सोहळ्याविषयी अधिक माहिती दिली.
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातून लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात, परंतु जे साईभक्त जे आहेत ते दर्शनासाठी येऊ शकत नाही. त्यांच्या दर्शनाची व्यवस्था म्हणून जे श्री साईबाबा संस्थांनी जो येतो हा पादुका दर्शन सोहळा जो आहे तो आयोजित केलेला आहे. आजपासून जे आहे आजपासून तर पंचवीस एप्रिलपर्यंत हा पादुका सोहळा जो आहे तो राहणार आहे. महाराष्ट्र, कर्नाटक आणि तामिळनाडू या तीन राज्यामधील आठ ठिकाणी हा पादुका दर्शन सोहळा आयोजित केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये सांगली आहे, पेठ वडगाव आहे, दावणगिरी आहे, श्रीशैलम आहे, बेंगलोर आहे, अशा आठ ठिकाणी जो आहे हा पादुका दर्शन सोहळा जो आहे तो आयोजित केलेला आहे. त्याची सर्व तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. आमची सर्व टीम जाऊन आलेली आहे. जे आयोजन कमिटी जी आहे त्यांच्यासोबत रेग्युलर बैठका जी आहेत या ठिकाणी बी बैठक झाली, ऑन व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बी बैठक झालेली आहे. त्या त्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महोदय जे आहेत यांना बी पत्र दिलेलं आहे, त्यांच्यासोबत बोलणं झालेलं आहे. आणि हा पादुका दर्शन सोहळा जो आहे अत्यंत चांगल्या रीतीने उत्साहामध्ये आणि सर्व साई भक्तांना जे आहे त्यांचं दर्शन चांगल्या रीतीने व्हावं यासाठीचं पूर्ण नियोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे.
पादुकांना कुठली हानी पोचू नये यासाठी देखील साई संस्थांनी काय काळजी घेतलेली आहे?
पादुका ज्या आहेत त्या एका पेटीमध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर ती पेटी जी आहे ते स्टीलच्या पेटीमध्ये आहे. पादुकांचा प्रवास जो आहे हे आपण पाठीमागं बस पाहतो, मर्सिडीज बेन्झ कंपनीची वातानुकूलित बस आहे. सोबत सर्व संस्थांचा सिक्युरिटी स्टाफ आहे. ज्या ठिकाणी दर्शन व्यवस्था आहे त्या ठिकाणी सुद्धा जो आहे तो सिक्युरिटीची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. मंदिरा ज्या मंदिरामध्ये हा पादुका दर्शन सोहळा आहे त्याच ठिकाणी बाबांच्या पादुका राहणार आहेत आणि सिक्युरिटीची पूर्ण व्यवस्था जी ती करण्यात आलेली आहे.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.